रयत शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषद बुधवारी संपन्न झाली. ही परिषद शाळेचे चेअरमॅन तथा पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली असून त्यांच्या हस्ते सर्व उपस्थित परदेशी मान्यवरांचे स्वागत केले. स्टीम शिक्षणाद्वारे शिक्षणाची गुणवत्ता वाढवून मुलांमध्ये 21व्या शतकातील कौशल्ये आणि आध्यात्मिक कल्याणाचे संस्कार करणे हे या परिषदेचे प्रमुख उद्दिष्ट होते. परिषदेमध्ये श्रीलंकावरून आलेले शिक्षक, विविध शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक वृंदांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. परिषदेला सुरुवातीला शाळेचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांनी शाळेचा अहवाल सर्व उपस्थितांसमोर सादर केला. शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीचे दर्शन अर्थातच गणेश स्तवन, मंगलागौरी आणि स्वातंत्र्याचे गुणगान नृत्याद्वारे सादर केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला श्रीलंका शिक्षण मंत्रालयाचे सचिव निहाल गुणारत्ने, इंटरनॅशनल असोसिएशन फॉर क्वालिटी एज्युकेशनचे अध्यक्ष जनक कमलगोडा, पीस अँड वेलफेअर फाउंडेशनच्या उपाध्यक्ष डॉक्टर रश्मी त्यागी, माजी व्यवस्थापकीय संचालक निलांथा एकनायका, South Asian International Association for Early Childhood Care and डेव्हलपमेंटच्या संचालक वत्सला प्रसंगानी, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, विभागीय अधिकारी मोहन कोंगेरे, प्राचार्य अविनाश कुलकर्णी, प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, भाग्यश्री मॅडम, अंकिता मॅडम, CKT विद्यालयाचे प्राचार्य चव्हाण सर, सौ शकुंतला रामशेठ ठाकूर स्कूलच्या मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर यांच्यासह विविध शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते.